तर नमस्कार मित्रांनो, सर्वांना माझा जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी तुमचा लाडका Tanmay Patil पुन्हा एकदा स्वागत करतोय माझ्या नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये. आपण आज आलेलो आहे आपल्या कल्याण विभागातील आपले एक शान म्हणून ओळखला जाणारा किल्ला म्हणजे दुर्गाडी किल्ला दाखवतो तुम्हाला मी.
तर मित्रांनो, किल्ल्याच्या प्रवेशद्वारावर सध्या एक कमान उभारली आहे. त्या कमानी आधी पूर्वी इकडे एक दरवाजा होता, त्याला गणेश दरवाजा असा म्हणून ओळखलं जात होतं.
आता आपण किल्ल्यामध्ये जाऊया. बाबा, सध्या किल्ल्याच्या डागडुगीचं काम चालू आहे, बघूया तुम्ही. एक जसं महाराजांच्या वेळी बांधला गेला होता किल्ला, त्याच प्रकारे बांधण्याचं काम चालू आहे, दगडं फोडून वगैरे. तर तो दाखवतो पुढे जाऊन मी, बघू शकता बघा. एक इथून एक खाली जायला रस्ता आहे, एक वरती.
तर छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा किल्ल्यावर आले तेव्हा किल्ल्याची अवस्था पाहून त्यांनी किल्ल्याची दुरुस्ती करण्याचे आदेश दिले. आदेश ऐकताच आबाजी महादेव यांनी किल्ल्याच्या दुरुस्तीचे काम घेतले. ते काम करत असताना किल्ल्याचा पाया खोदत असताना तिथे अमाप द्रव्य सापडलं आणि ते द्रव्य दुर्गादेवीच्या कृपादृष्टीने सापडलं असे सर्वांना वाटलं, म्हणून या या किल्ल्याला दुर्गाडी असं नाव दुर्गादेवीच्या नावावरून देण्यात आलं. वरती मंदिर आहे आणि समोर दिसतो आपल्याला बाप्पा, तर बघू शकता तुम्ही.
किल्ल्याचा बुरुज आहे. आपण दर्शन घेऊया आणि आता आपण जाऊया वरती किल्ल्याच्या दिशेने. दाखवतो तुम्हाला पायऱ्या. बघा, अशा पायऱ्या आहेत आणि एक किल्ल्याचा बुरुज आहे, बघू शकता. हा एक बुरुज आहे किल्ल्याचा. ह्या आणि ह्या किल्ल्यावर मंदिर महाराजांनी बांधलेलं. आता आता आपण मंदिरात जाऊया, तुम्हाला दाखवतो मंदिरात जाऊन. तुम्ही बाजू चप्पल उडू शकता. हा
इथे होम आहे आईचा आणि इथे आईची मूर्ती आहे. सुंदर असं मंदिर आहे. गर्व से तो हिंदू है. आणि आपले दत्तगुरु महाराज, हनुमानजी.
देवी आणि बाप्पा आपले सर्वांचे लाडके आणि राधाकृष्ण असे. ठीक आहे, मोठा नाही करणार आहे. हा मंदिर सगळं.
जेव्हा जेव्हा महाराजांकडे पाहतो तेव्हा तेव्हा किती तेजस्वी रूप आपल्याला दिसतं. साक्षात शिवशंभू अवतरले तसं आपल्याला वाटतं. खूप. आणि आता दर्शन घेऊया आपल्या माऊलीचं. किती सुंदर रूप आहे माऊलीचं. असंच माऊलीच्या चरणी प्रार्थना करू की आपलं चॅनल असंच पुढे जाऊ दे, अशीच कृपा आपल्यावर असू दे आणि तिच्या लेकराला असंच खूप पुढे नेऊ दे, हीच माऊली चरणी प्रार्थना.
कल्याण हे शहर प्राचीन कालापासून आंतरराष्ट्रीय बंदर म्हणून प्रचलित होतं. कल्याण शहराला खूप मोठी तटबंदी, अकरा बुरुज आणि अनेक दरवाजे होते. चोवीस ऑक्टोबर सोळाशे चोपन्नमध्ये जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी कल्याण आणि भिवंडी प्रांताची प्रांत जिंकून घेतला तेव्हा कल्याणच्या भुईकोटावर दुर्गाडी या किल्ल्याची बांधणी केली आणि तिथूनच आपल्या मराठी आरमाला आरमाराची मुहूर्तमेढ रोवली गेली.
तर आपण आता दुर्गाडी किल्ल्यावर. दुर्गाडी किल्ला म्हणजेच आपला कल्याण बंदरावर असणारा एक आपल्या आपल्या नौदलाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांनी याच किल्ल्यावर केली होती, म्हणजे दुर्गाडी किल्ल्यावर केली होती. याच्या बाजूने एक उल्हास खाडी जाते मोठी. ती खाडी त्या खाडीतून व्यापार व्हायचा आपल्या मध्य पूर्व देशातून तसेच रोमपरून रोमपासून येणारा जो व्यापार आहे, व्यापारी माल आहे, तो या खाडीतून पैठण झाला, जुन्नर झाला, इथपर्यंत नेला जायचा आणि व्यापार केला जायचा, जितकी माझ्या माहितीप्रमाणे. किल्ल्यालागत जी खाडी आहे तुम्हाला पुढे दाखवतो, ती खाडी बोर घाटातून उगम पावते आणि उल्हास नदी म्हणजेच वसईला जाऊन वसईला जाऊन समुद्र तिथे मिळते. त्याच्यानंतर या नदीला अजून दोन नद्या कनेक्ट होतात. एक
कसारा घाटाजवळ भातसई नदी आणि माळशेज इथून येणारी काळू नदी, अशा या नद्या येणं या नदीला येऊन कनेक्ट होतात आणि मग इथून एक ती मोठी म्हणजे ते खाडी बनून मग ती जाऊन डायरेक्ट समुद्राला मिळते. तर ह्याचा प्रवेश दरवाजा दाखवतो तुम्हाला मी.
तर अखंड महाराष्ट्राचे, अखंड भारताचे आराध्य दैवत आपले छत्रपती शिवाजी महाराज. धन्य ती कल्याण भूमी जिला महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झाली आणि धन्य ते इथले लोक ज्यांना महाराजांचा वारसा लागला. या खाडीवर महाराजांनी आरमाराची गोदी बांधली. तीनशे चाळीस पोर्तुगीज कारागीर इथे राबत होते आणि इथूनच आपल्या आरमाराची सुरुवात झाली.
तर मित्रांनो, आता शॉपवर आलेलो आहे जस्ट. काही सामाजिक राजकीय कारणास्तव आपण पूर्ण व्हिडिओ शूट करू शकलो नाही, पूर्ण माहिती देऊ शकलो नाही. त्यामुळे जितकी आपल्याला शक्य झाले तितकी आपण शूट केली, माहिती दिली. आणि अ- अशाच प्रकारे आपण पुढे या यापुढेही आपल्या महाराजांचे गडकिल्ल्यांचे व्हिडिओ शूट करत राहू आणि नक्कीच माहिती देत राहू. आणि अ, जर तुम्ही अ, आपले व्हिडिओ सबस्क्राईब करण्याचं सबस्क्राईब करा, जेणेकरून आपलं चॅनल वाढेल. आता आपले सा सहाशे सबस्क्राईब पूर्ण होणार आहेत. असे सपोर्ट करत राहा, जेणेकरून आपलं चॅनल पुढे जाईल आणि आपल्याला अजून अ, प्रेरणा मिळेल. या व्हिडिओचा एंड इथेच करतो. जर माझी व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा विसरू नका. सर्वांना माझा जय महाराष्ट्र.